मी प्रीतम सुधीर शाह, डायरेक्टर, Reliance Educare, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व आमच्या Reliance Educare ह्या शैक्षणिक कन्सल्टिंग कन्सल्टन्सीमध्ये सर्व विद्यार्थी आणि पालकांचे मनापासून स्वागत करीत आहे. चला, आज रविवार आहे. आज अ, एकूण अठरा तारीख आहे. काल महाराष्ट्र सरकारच्या आपल्या स्टेट काउन्सिल राऊंडची नोटिफिकेशन आलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं आपल्याला सतरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत सर्व M B B S, B D S, B M S, B H M S, B P T व त्या संलग्न सर्व कोर्ससाठी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया चालू केलेली आहे. चला, आपण या सर्व दोन हजार चोवीसशे मुलं व विद्यार्थ्यांनी ह्या राऊंडचं आपण सर्वांनी मनापासून स्वागत करूयात. आपण ह्या गोष्टीला पॉझिटिव्हली घेऊयात. आपल्या मार्कानुसार, आपल्या इच्छेनुसार, आपल्या आवडीनुसार, आपल्या बजेटनुसार सर्वांना गव्हर्नमेंटचं, त्यानंतर I Q कोट्यामधनं, मॅनेजमेंटमधनं, डीममधनं, महाराष्ट्रामध्ये असेल किंवा ज्यांना काही कारणामुळं महाराष्ट्राच्या बाहेर घ्यायची अ, इच्छा झाली असेल, असे कर्नाटक राज्य असेल, केरळ असेल, तमिळनाडू असेल, राजस्थान असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांना त्यांना हवेशा कोर्समध्ये, जसं काही एम बी बी एस असेल, बी एम एस असेल, बी डी एस असेल, असं प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार ॲडमिशन मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ज्याला कुणाला आमच्या कन्सल्टन्सी थ्रू महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर एम बी बी एसला किंवा बी एम एसला, बी डी एसला त्यांच्या इच्छेनुसार किंवा बजेटनुसार ॲडमिशन घ्यायचं असेल, त्यांनी आमच्या कन्सल्टन्सीला अवश्य संपर्क साधावा. परत एकदा मी तुम्हाला ह्या या आलेल्या राऊंडचं मनापासून स्वागत करा आणि ह्या गोष्टीला आनंदानं सामोरं जावा अशी इच्छा व्यक्त करतो. तुम्हाला हवं ते ॲडमिशन मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खाली माझा डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आणि ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. ज्या इच्छुक पालकांना त्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं असेल, पालकांना आणि विद्यार्थ्यांनी, त्यांनी आम्हाला संपर्क साधावा. त्याचबरोबर Engineering चा एक राऊंड झालेला आहे. ज्या कुणा मुलांना भारत देशासाठी उत्कृष्ट इंजिनियर व्हायचं आहे पण मार्क कमी आहेत, अशाला मुलांना त्यांना हवं ते कॉलेज त्यांच्या बजेटनुसार, त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या लोकेशननुसार, त्यांच्या आवडीच्या गावामध्ये द्यायची आमची कन्सल्टन्सी शेवटपर्यंत प्रयत्न करीत राहील. सर्वांनी, ज्या गरजू पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आम्हाला संपर्क साधावा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. जर हा व्हिडिओ आवडला, लाईक करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, गरजू मुलापर्यंत पोहोचवा ही आमच्या टीमतर्फे तुम्हाला विनंती आहे. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.